बोललो होतो तीनशे सात स सा गुन्हा दाखल करण्याची मागणी होती काय नेमकं चौकशीत विचारण्यात आलं आपण काय खुलासा तीनशे सात गुन्हा माझ्यावर दाखल होण्या इतकी केस मोठी नाहीये परंतु हे कुठंतरी षडयंत्र माझ्या विरुद्ध रचलं जात आहे पंचवीस जानेवारीला जो प्रकार त्या ठिकाणी घडला ही लाईन ड्रेनेजची टाकत असताना त्या ठिकाणी गेली आठ दिवस झालं बांधकाम व्यावसायिक विजय रौंदळ आणि त्यांचा सहकारी साव जाधव यांनी आणि त्यांच्या सहकार्याने जाणून बुजून ती लाईन बंद केलेली आहे परंतु पंचवीस तारखेला मी स्वतः गेलो माझ्या अधिकाऱ्याला सांगितलं की बाबा विजय रोंदळ हा एकदम शुद्ध चांगला माणूस आहे तो असं करणार नाही त्यांना समजून सांगितलं तर ते नक्की ऐकतील आणि म्हणून मी पंचवीस तारखेला त्या प्रत्यक्ष ठिकाणी गेलो तिथं गेल्यानंतर ते स्वतः आले त्यांचा जाधव आला त्यांचे काही ऑफिसमधले कर्मचारी आले मी त्यांना समजून सांगितलं पण ते समजून सांगून ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते ते जो काम करत होता ठेकेदार पोखल्यान ड्रायव्हर त्या ड्रायव्हरला यांनी दगडी मारायला सुरुवात केली दगडी मारायला सुरुवात केल्यानंतर मी त्यांना सांगतो साहेब तुम्ही त्यांना कशाला दगडी मारता हे तुमचं वय नाही आहे आणि तुम्हाला हे शोभत नाही आहे तुम्ही असं करू नका तरी पण ते ऐकत नव्हते म्हणून मी त्यांना धरलं आणि साईडला गेलो मला तिथं ठेस लागली ठेस लागून आम्ही दोघं त्या ठिकाणी पडलो झटापटीमध्ये त्यांना थोडं लागलं मला थोडं लागलं पण मी मीडियामध्ये किंवा कुठं कंप्लीट करायला गेलो नाही आहे कारण हा माणूस माझ्यापेक्षा खूप मोठा आहे मी तसा खूप छोटा कार्यकर्ता आहे माझी नगरसेवण नेमकं असं वाटत षडयंत्र कोण रस्ते आता त्यांनाच विचारा तुम्ही षडयंत्र कोण रस्ते ते साहेब पंचवीस तारखेला हा प्रकार घडल्यानंतर मी कुठेही कंप्लीट करायला गेलो नाही काय नाही काय नाही त्याचं कारण असं आहे की समोरची व्यक्ती फार मोठी आहे हे झाल्यानंतर प्रत्येक मीडियामध्ये दाखवायला गेले पण माझं दुर्दैव असं आहे साहेब प्रत्येक मीडियावाल्यांनी विचार करायला पाहिजे होता की बाबूराव चांदेरींच्या विरुद्ध दाखवताना आपण बाबूराव चांदेरीची पण बाईट घेतली पाहिजे त्याचं मत ऐकून घेतलं पाहिजे त्याची भूमिका ऐकून घेतली पाहिजे हे कोणीच केलं नाही आणि एकतर मी प्रत्येक जण दाखवून सुटला हे दुर्दैव मी म्हणतो पण तुमच्या संपर्क होतो हा तर हे सव्वीस तारखेला सकाळी अजितदादांनी मला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला परंतु मी झेंडा वंधनाच्या आमच्या मराठी मनपाच्या शाळेमध्ये असल्यामुळं अजितदादाचा माझा संपर्क होऊ शकला नाही त्यांनी माझ्या मुलाला संपर्क केला मुलाशी त्यांची चर्चा झाली त्यानंतर दोन तासांनी त्यांचा माझा संपर्क झाल्यानंतर त्यांनी मला खूप कडक भाषेत तुम्हाला दादांचा स्वभाव माहिती आहे कसा आहे त्यांनी खूप कडक भाषेतमध्ये मला समज दिली की बाबूराव मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे मी शिस्तीचा नेतृत्व करतो मला असं चुकीच्या पद्धतीने वागलेला अजिबात आवडणार नाही वेळ आली तर म्हणजे बाबूराव तुला मी पक्षातून काढून टाकेल मी नेतृत्व मी ऐकून घेतलं कारण दादांनी मला स्टँडिंग कमिटी चेअरमन पण केलेलं आहे आणि माझ्या राजकीय जीवनामध्ये बानेर बालेवडीमध्ये जे नियोजनबद्ध विकास झाला आणि उद्या मला सूज माणूंचा पण नियोजनबद्ध विकास करत असताना त्यांनी खूप मोठं सहकार्य केलं आर्थिक निधी दिलेला आहे त्यामुळं माझं नेतृत्व जो निर्णय घेईल तो मला मान्य करावा लागेल